शेतकऱ्यासाठी आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज समोर आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो बघा, आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. आता नमो शेतकरी योजनाचा हप्ता हे जाहीर, आता ₹2000 तुमच्या खात्यात या दिवशी जमा होणार. कोणत्या दिवशी जमा होणार आणि कोणते शेतकरी पात्र असणार आहे त्यांची यादी सुद्धा जाहीर झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज समोर आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो, आता बघा, नमो शेतकरी योजनेचा हे सातवा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक अकाउंट हे खात्यात कोणत्या दिवशी जमा होणार आहे आणि कोणते शेतकरी पात्र आहे अशी संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. कारण की आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, हे व्हिडिओ छोटासाच होणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. चॅनलवर जर नवीन आले आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, तसेच व्हिडिओला एक लाईक नक्की करायचा आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आपण कशा प्रकारे यादी चेक करू शकतो आणि कशा प्रकारे नमो शेतकरी योजनाचा हे सातवा हप्ता कोणत्या शेतकऱ्याला मिळणार आहे. आता बघा, नमो शेतकरी योजनाचा हप्ता ही जाहीर, ₹2000 तुमच्या खात्यात या दिवशी जमा होणार. कोणत्या दिवशी जमा होणार आहे, कोणत्या शेतकरी पात्र असणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, महाराष्ट्रातील शेतकरी मित्रासाठी एक आनंदाची बातमी आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता महाराष्ट्रातील शेतकऱ्यासाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. आता नमो शेतकरी सन्मानित निधी योजनाचा ही सातवा हप्ता लवकरच मिळण्याची शक्यता आहे. आता सरकारकडून यासाठी हालचाल सुरू झालेली असून शेतकरी उत्सुकताने पैशाची वाट पाहत आहेत. बघा आता शेतकरी मित्रांनो, बरेच शेतकऱ्याला प्रश्न पडला होता की आता नमो शेतकरी योजनाचा हे सातवा हप्ता शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर कधी जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता बघा, ही योजना शेतकऱ्याच्या हितासाठी आर्थिक मदत देणारी सुरू करण्यात आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, हे शेतकऱ्याचा हे सातवा हप्ता बघा, नमो शेतकरी योजनाचा हे सातवा हप्ता कधी जमा होणार आहे. आता बघा, मिळालेल्या माहितीनुसार ऑगस्ट 2025 महिन्यात हे हप्ता बँक खात्यात हे जमा होऊ शकतो. आता बघा शेतकरी मित्रांनो, आता शेतकऱ्याच्या नमो शेतकरी योजनेचा हे सातवा हप्ता कोणत्या महिन्यात जमा होणार आहे, म्हणजेच की ऑगस्ट 2025. बघा या महिन्याच्या समोरच्या आठवड्यात, बघा या महिन्याच्या एंडिंगच्या आठवड्यात सुद्धा बघा नमोचा हप्ता ही जमा होण्याची शक्यता बघा माहिती मिळालेल्या माहितीनुसार हे मिळणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, म्हणजेच की या आठवड्यात सुद्धा तुमच्या बँक अकाउंटवर नमोचा हप्ता मिळू शकतो. आता बघा, संपूर्ण आपण तारीख सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून समोर बघणारच आहोत, त्यामुळे शेतकरी मित्रांनो व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघायचा बघा. आणि यादी कोणत्या शेतकऱ्याला या पुढच्या आठवड्यात शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर पैसे मिळणार आहे, म्हणजेच की उद्या सुद्धा तुमच्या बँक अकाउंटवर पैसे मिळू शकतात. बघा आता शेतकरी मित्रांनो बघा, जर सरकारने अजून नेमकी तारीख सांगितली नाही, बघा सरकारने ही नेमकी तारीख अजून सुद्धा सांगितली नाही, फक्त अंदाज वर्तवण्यात येणार आहे की या किंवा या पुढच्या आठवड्यात तुमच्या बँक अकाउंटवर नमोचा हप्ताही जमा होणार आहे. पण कोणत्या शेतकऱ्याला मिळणार आहे बघा, तर या महिन्याच्या अखेरीस पैसे मिळण्याची शक्यता आहे. बघा या महिन्याच्या अखेरीस नमो शेतकरी योजनेचा ही सातवा हप्ता मिळणार आहे, पण कोणत्या शेतकऱ्याला मिळणार आहे यादी कशा प्रकारे बघायची. आता शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक ऐका. आता बघा, काही वेळेस इतर योजनाचे पैसे आणि हे हप्ता एकत्रच येतात, त्यामुळे रक्कम मोठी होऊ शकते. बघा आता शेतकरी मित्रांनो, खात्रीसाठी अधिकृत घोषणाची वाट पाहण्याची गरज आहे. आणि शेतकरी मित्रांनो, आता आपला खात्री करण्यासाठी आता बघा शेतकरी मित्रांनो, हे बघा PM आणि PM किसान आणि namo Shetkari Yojanaचे बघा हे एकदाच हप्ते मिळणार होते. पण बघा PM किसानचे हे 2 ऑगस्ट रोजी शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर पैसे जमा झालेले आहे. बघा 2 तारखेला म्हणजे की या 2 ऑगस्टला शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर जमा झालेले आहे पैसे. आता नमोचा बघा namo Shetkari Yojanaचा हे हप्ता शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर कधी जमा होणार आहे, सातवा हप्ता. आता शेतकरी मित्रांनो, namo Shetkari Yojanaचा हप्ता या महिन्याच्या पहिल्या आठवड्यात बघा या महिन्याच्या शेवटला बघा शेतकरी मित्रांनो, ऑगस्टच्या शेवटच्या हप्त्यात हे namo Shetkari Yojanaचा हे सातवा हप्ता शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर जमा केला जाणार आहे असा अंदाज वर्तवण्यात येणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता ही योजना 2023-2024 पासून सुरू आहे. आता बघा यात पात्र शेतकऱ्याला वर्षाला 6,000 रुपये दिले जातात. ही रक्कम 3 वेळा प्रत्येकी 2,000 रुपये अशी थेट बँक खात्यात हे जमा होते. नुकतीच नवीन निधी मंजूर झालेल्याने 93 लाखाहून अधिक शेतकऱ्यांचा लाभ मिळणार आहे. बघा आता शेतकरी मित्रांनो, किती शेतकऱ्याला हे लाभ मिळणार आहे? 93 लाखहून अधिक शेतकऱ्याला namo Shetkari Yojanaचा हे हप्ता त्यांच्या बँक अकाउंटवर जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता बघा पैसे वेळेवर मिळणार यासाठी काही गोष्टी तुम्हाला तपासून घेणे खूप गरजेचे आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता namo Shetkari Yojanaचा हे सातवा हप्ता तुम्हाला मिळणार की नाही मिळणार हे तुम्हाला गोष्टी तुमच्या हे पूर्ण असतील तरच तुम्हाला नमोचा हप्ता मिळणार आहे. लक्षपूर्वक ऐका शेतकरी मित्रांनो, आता बघा तुमच्या नावावर जमीन नोंद आहे का हे लवकरात लवकर तपासायचं आहे. बघा शेतकरी मित्रांनो, जर तुमची जमीन तुमच्या नाव आहे तर तुम्हाला हे पैसे मिळणार. व तसेच शेतकरी मित्रांनो, आता दुसरा पॉईंट बघा, बँक खात्यात आधार कार्ड जोडलेले आहे का ते तपासणे खूप गरजेचे आहे. जर तुमचे बँक खात्याला बघा बँक अकाउंटला जर आधार कार्ड लिंक असेल आणि बँक खात्याला जर आधार कार्ड जोडलेलं असेल तर तुम्हाला पैसे मिळणार. जर बँक खात्याला आधार कार्ड लिंक नसेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाही. लक्षपूर्वक ऐका शेतकरी मित्रांनो. व तसेच eKYC पूर्ण केलेली नसेल तर तीव्रता करा. जर तुमची eKYC केलेली नसेल तरी सुद्धा तुमच्या बँक अकाउंटवर पैसे मिळणार नाही. लक्षपूर्वक ऐका, त्यामुळे तुम्हाला eKYC करणे खूप गरजेचे आहे. तसेच शेतकरी मित्रांनो बघा, आधार कार्ड आणि बँक पासबुक 7/12 उतारा आणि फार्मर ID card तयार ठेवा. बघा जर तुमची फार्मर ID काढलेली नसेल तरी सुद्धा तुमच्या बँक अकाउंटवर पैसे मिळणार नाही. शेतकरी मित्रांनो, लक्षपूर्वक ऐका, सर्वात ही मोठी आणि आनंदाची बातमी आहे. आता या योजनेसाठी वेगळी नोंदणी करण्यावी लागणार नाही. बघा या योजनेसाठी वेगळी नोंद करावी लागत नाही. पण बघा मागील हप्ता थांबला असतील तर जवळच्या कृषी कार्यालयात संपर्क साधा आणि बघा नेहमी फक्त सरकारी घोषणावर विश्वास ठेवा, अफवावर नाही. बघा सरकारच्या घोषणावर विश्वास ठेवा, अफवावर तुम्हाला विश्वास ठेवायचा नाही. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो बघा, जर तुम्हाला नमोचा हे सहावा हप्ता मिळाला नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे बघा, कृषी अधिकाऱ्यापाशी जाऊन तुम्हाला संपर्क साधवायचा आहे. बघा ज्या शेतकऱ्याला ही सहावा हप्ता मिळाला नाही त्या शेतकऱ्याला सातवा हप्ता सुद्धा मिळणार नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला सातवा हप्ता मिळवायचा असेल तर तुम्हाला काय करायचं, जवळच्या कृषी कार्यालयात संपर्क साधायचा आहे. म्हणजेच की कृषी कार्यालयात जाऊन तुम्हाला तिथं तक्रार करायची आहे की आम्हाला सहावा हप्ता मिळाला नाही, आता आम्हाला सातवा हप्ता मिळवण्यासाठी काय काम करावे लागेल. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला कृषी सहाय्यक तुम्हाला सांगतील, जे काय तुम्हाला सांगेल ते काम तुम्हाला करावे लागेल. ते शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला सहावा हप्ता मिळाला की नाही ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच informationसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.